नमस्कार, जय शिवराय अ, बंधू भगिनींनो. आत्ता आपण अ, मुंबई येथे जुहू विमानतळावरती आलेलो आहोत. थोड्याच वेळामध्ये या महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याच्या भूमिपूजनासाठी छत्रपती युवराज संभाजीराजे भोसले यांना आम्ही आता बरोबर घेऊन हेलिकॉप्टरने थोड्याच वेळामध्ये जुन्नरकडे रवाना होत आहोत. या ऐतिहासिक क्षणासाठी आपण सर्वजण साक्षीदार होण्यासाठी आजचा दिवस आपल्याला छत्रपती शिवरायांसाठी शंभर टक्के द्यावा लागेल आणि आपण देताल, कारण की आपण या शिवभूमीचे सगळेजण मावळे आहात. महाराजांचा आजचा भूमिपूजनाचा अतिभव्य सोहळा आपल्या इथं संपन्न होतो आहे. तर मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि आव्हान करतो, कृपया आपण लवकरात लवकर, आज कितीही महत्त्वाची आपली कामं असतील पण छत्रपतींपेक्षा आपलं कुठलंही काम महत्त्वाचं नाही असं मला वाटतं. छत्रपती शिवराय हे आपले आराध्य दैवत आहे आणि त्यांच्यासाठी आजचा दिवस आपलं सहकुटुंब घेऊन, आपले सर्व ज्येष्ठ मंडळी घेऊन सगळ्यांनीच उपस्थित राहावं या अशी आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो आणि आवाहन करतो. जय शिवराय.